बरं, काळा पैसा तुम्हाला बाहेर काढायचा आहे, काळा पैसा सगळे आहेत ना. तुम्ही जर समजा ही गोष्ट तुम्ही दोन हजार रुपयाची नोट का आणलीत, तुम्ही परत हजार रुपयाची नोट आणणार आहात, परत तुम्ही पाचशेची नोट आणणार आहात, परत ती मार्केटमध्ये येणार, यात कॅश करन्सी परत बाहेर येणार, काळा पैसा थांबणार कसा? म्हणतात दहा महिन्यापूर्वी जर समजा तुम्ही दहा महिन्यापूर्वी जर समजा तुम्ही ह्याची गोष्टींची तयारी सुरू केलेली होती तर नवीन नोटेवरती नवीन गव्हर्नरची सही कशी? उर्जित पटेल, हे उर्जित पटेल हे रिलायन्समध्ये ऍडवायझर होते म्हणे, कन्सल्टंट होते. आणि हे उर्जित पटेल नंतर डेप्युटी गव्हर्नर झाले रिझर्व्ह बँकेचे आणि आता गव्हर्नर आहेत. <coughs> रिलायन्स जिओ फोन काढला, त्या रिलायन्स जिओची तारीख आहे फ्री तीस डिसेंबर, बरोबर आहे? त्याच्यानंतर पैसे लागू होणार. मोदींची तारीख आहे तीस डिसेंबर. हा निव्वळ योगायोग आहे म्हणायचा, काय म्हणायचं याला? याची उत्तरं सापडत नाहीयेत, या गोष्टींची उत्तरं सापडत नाहीयेत. आणि हा सगळा जर विचित्र प्रकारचा जर गोलमाल असेल तर हा देश तुम्ही लिहून घ्या, हा वीस पंचवीस तीस वर्ष मागे गेला म्हणून समजा. आज आपल्याकडे कॅश इकॉनॉमी जी आहे, ही कॅश इकॉनॉमी अनेक अर्थतज्ञांशी बोलल्यानंतर ज्या वेळेला जगामध्ये ज्यावेळेला मंदी आली, मंदी येते आली, आपण तरलो फक्त कॅश इकॉनॉमीवर. हा देश, मी ज्या ज्या लोकांशी आतापर्यंत बोललेलो आहे, मी ज्या ज्या लोकांशी बोललो ज्यांना ह्या सगळ्या गोष्टींमधलं ज्ञान आहे आणि खऱ्या अर्थाने ज्ञान आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की हे डिझास्टरच आहे. हे जरी ते बोलत असले तरी आपण म्हणूया, चला नरेंद्र मोदीजी तुम्ही पन्नास दिवस बोललात, पन्नास दिवस दिले देशाने, पण पन्नास दिवसात होणार काय? हे ज्या प्रकारच्या गोष्टी समोर येत आहेत, ज्या प्रकारचा सगळा अंधाधुंद सगळे प्रकार चालू आहे, खाली कोणालाच माहित नाही. लोकशाहीच्या देशामध्ये, लोकशाहीने निवडून आलेल्या देशामध्ये मंत्रिमंडळात मंत्रिमंडळाला मंत्र्यांना माहितीच नाही हा निर्णय.